नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये यंदा नाहीत, भाऊबीजेला सुधारित हप्ता मिळण्याची शक्यता. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील कोट्यावधी महिलांना पंधराशे रुपयांची आर्थिक मदत ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाते. राज्य सरकारने काही महिन्यांपूर्वीच या योजनेची सुरुवात केली होती आणि याचा फायदा महायुतीला विधानसभेला चांगलाच झाला. राज्यातील महिलांनी महायुतीला मतदान करून पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार यावं म्हणून राज्यातील सर्व महिलांनी एकजुटीनं महायुतीला मतदान केलं होतं. प्रचारादरम्यान महायुतीकडून महिलांना मिळणारे पंधराशे रुपये हे वाढवून एकवीसशे रुपये करणार असं आश्वासनही महायुतीने राज्यातील महिलांना केलं होतं. परंतु सध्या मात्र चित्र खूपच वेगळं बघायला मिळत असून ladakibahinyojana ही सध्या बंद होण्याच्या टप्प्यावरती असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. विधानसभेचा निकाल लागून आज दहा ते बारा दिवस होत आले, तरीही अजून महायुतीने सरकार स्थापन केलं नाही. त्यामुळे राजकीय वर्तुळात नक्की काय गडबड चालू आहे अशी शंका सामान्य जनतेच्या मनात घर करून आहे.